मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत अभिषेक रहाळकर यांनी सार्थक तर दिव्या पुगावकर हिने आनंदी हे पात्र साकारलं आहे. या दोन्ही पात्रांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आता या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर झी मराठीवरील खुलता कळी खुलेना या मालिकेमधून प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री मयुरी देशमुख ही मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत सुखदा हे पात्र साकारताना दिसणार आहे. आता सुखदाच्या एंट्रीने सार्थक आणि आनंदी यांच्या जीवनात कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मयुरी देशमुख हिच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने झी मराठीवर खुलता कळी खुलेना या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. तर हिंदीमधील इमली या मालिकेतसुद्धा तिने काम केलं आहे. या मालिकेखेरीज तिने लग्न कल्लोळ, एकतीस दिवस, डिअर आजोबा डॉक्टर प्रकाश बाबा आमटे या चित्रपटातसुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तर स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मयुरी देशमुख हिची एंट्री होणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि एकंदरीत ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.